सलग 30 वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. 11वी आणि 12वीसाठी प्रवेश सुरू.
साधारणतः 10:30च्या सुमारास राजाराम पोलीस स्टेशनचे PSI Ghuge यांना अशी माहिती भेटली की एका सिल्वर कलरच्या बोलेरोमधून काही इसम दरोडा टाकण्याच्या तयारीत येत आहेत. त्या पद्धतीनं PI Dubal, PSI Ghuge आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी सायबर चौकात सापळा लावला. सदरची गाडी विद्यापीठाकडून येत असताना सायबर चौकात थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पुढे निघून गेले. सायबर चौक ते NCC भवनच्या दरम्यान पाठलाग करून त्यांना पकडलं आणि गाडीला घेरून थांबले असता गाडीची झडती घेतली. गाडीच्या झडतीमध्ये दरोडा टाकण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या बॅटऱ्या, दोरी, त्याचबरोबर 2 तलवारी आणि जो यातील मुख्य आरोपी एक जो केलेला आहे आपण अजिंक्य भोपळे म्हणून, त्याच्याजवळ एक 9 mm पिस्टल आणि 4 जिवंत काडतूस सापडलेले आहेत. सदर गाडीमध्ये 5 इसम आपल्याला मिळालेले आहेत. 5 इसमापैकी 2 इसम जे आहेत त्यांच्यावर या अगोदरही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांना आज न्यायालयासमोर हजर केले असता त्यांची दिनांक 6 तारखेपर्यंत PCR भेटलेली आहे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.